वरण भात ना.
हाय मंडळी, या जेवायला.
नुसतं वरण देते का?
संध्याकाळच्या जेवणाचा बेत चालू आहे. तर आजच्या जेवणामध्ये पूजानं काय काय बनवलंय बघू. जेवायला बसलोय भाऊ, आई, मी, यश दादा. इकडे बघ यश दादा, हाय कर, या जेवाय म्हणावं.
हाय.
पूजा, आता पूजा आम्हाला जेवायला वाढणार आहे.
बघ ते ताट आओ.
तर जेवायला काय काय बनवलंय आज रात्रीच्या जेवणाचं बेत बघूयात आपण.
पप्पाला कालवून दे.
काही देव.
पूजानं बनवलं आहे रात्रीच्या जेवणामध्ये वांग, झणझणीत असं तिखट वांग, वरण भात आणि ही सकाळचा बटाटा आहे. तिकडं धपाटे बनवले ती
मेन आयटम.
लय टेस्टी लागते ते धपाटे. बघू रे दादा एक धपाटे इकडं माझ्याकडं.
बारक का मोठं?
आणि मकाच्या भाकरी. हो का, ये हे धपाटा
कशा केल्या का भाकरी?
पूजा लय आवडते ते, आहे का ना धपाटे.
अगं ते दुसऱ्या तव्यात घेतल्या होत्या जर्मलच्या.
या जेवायला मग सगळेजण धपाटा खायला या.
आहे ते मोठं ताट तुला घे
होय.
मग मला मोठं तो.
आणि वरण भाताला घे की प्लेट इकडं.
हे पूजू जेवाय बोलू की.
अहो मी काय मी वाढते, याच वाढायचं चालू आहे अजून. मी मला नाही घेतलं जेवायला. दादा तुला काय द्यायचं?
मला मी सांगतो की
हा हा काय?
काय
आधी एवढा पिक्चर बघू.
का हो? इतकं नका ग वांग ह्यांना कमी कर.
बर तुला घेते.
इतकं असतं वय?
किती आहे वांग?
नसतं.
इतकं नसतं, कमी असतं.
खातो.
दादा तुला काय द्यायचं?
मला मला वय वरण भात.
अगं मकाची भाकर आहे,
अजून?
अजून
घेते तिकडं.
हम्म?
काय देऊ रा ह्याच्यात तुला?
अजून परत त्याला वरण भात संपल्यावर बटाटा खायचं.
तिथं आहे प्लेट. इथं एक आहे म्हणलं
तुला काय देऊ
बर,
प्लेट. हा, मला दे.
भात सोबत
तुला बटाट लय पडतं ना दादा?
चमचा आणू का?
कशाला
हा वरण भात खायला
खायला.
हा, बस.
काटा चमचा आणू का कुठला?
दे भात.
ह्याच्यातच
दादा? काट्या चमच्यानं भात खायतो का?
<laughs> गळून पडला पाहिजे घालताना तोंडात.
चमच्यान निसता.
चमचा
हा भाकर खायची होती आधी आहे. पप्पाला दे की तिकडे धपाटे.
आणतो की काटा चमचा
धपाटे धपाटे तुम्हाला वरण बाळा एक प्लेट आण रे पप्पाला वरण भाताला.
आणू काय?
हा आण.
चला तर मग जेवण करतो आम्ही, तुम्ही पण
ही तर आहे की.
अरे तुला दिली ही पप्पाला अजून एक प्लेट आण की.
जेवण करून घेता.
बारकी का मोठी आणू?
पूजा
बारकी प्लेट असते ना. हो हाय. आता करतो आता आम्ही बी जेवण.
चालतंय, करा मग.